जी संस्थेची निवडणूक आहे, आपण ह्या क्षेत्रामध्ये आलेले आहोत, याच्या- या क्षेत्राचा आपण अ, चेहरा मोहरा कसा करणार सर?
नाही, आजच या संदर्भातला कुठला निर्णय नाही. इथल्या माझ्या सहकाऱ्यांनी काय भावना व्यक्त केली. राज्यातली महायुतीची समन्वय समितीची बैठक सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढवाव्या, पण अनेक विधानसभा मतदारसंघात अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, त्याची माहिती घेऊन या संदर्भातला कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना लक्षात घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल.
सर, आपण हे बैठकमध्ये आलेले आहे. बैठकमध्ये अ, अल्पसंख्याक अ, समाजचे लोक जास्त आहे आणि अल्पसंख्याक समाजचा जो मुद्दा आ- आता ते जानवरचा जे मुद्दा आहे, ह्या- याच्याबद्दल आपण आपले सरकार काय करणार?
कुठलं?
जान- जानवर बाजार बंद, कुरेशी समाजचा जो मुद्दा आहे, बाजार बंद.
कोणीही जेवण केल्याशिवाय या ठिकाणाहून जायचं नाही. सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी या मंडपातच थांबावं.
मी या विषयाची पूर्णपणाने माहिती घेईन. अल्पसंख्याक समाजाच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आम्ही सरकारमध्ये नेहमीच पावलं उचललेली आहेत. या प्रश्नाचं समजून घेईन मी नेमका काय प्रश्न आहे आणि मी सरकारच्याकडे हा मुद्दा त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेन.
ओके, धन्यवाद सर.
आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला जास्त वेळ न घेता मी साहेबांनी एकच सांगेल की साहेब, माझ्या विनंतीला मान देऊन मला आपण इथं वेळ दिला त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. आणि निश्चितच जिल्ह्यात मतदारसंघात या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं मी सुरुवातीपासून राजकारणात दोन हजार चार पासून तर आतापर्यंत सतत त्या ठिकाणी राजकारणात आहे. तसं नगरपालिकेत मी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून त्या ठिकाणी आहे. मी दहा वर्ष नगराध्यक्ष होतो, पंधरा वर्ष मॅडम नगराध्यक्ष होत्या. आणि ज्या ज्या वेळेस जसं जसं आरक्षण असेल त्यावेळेस माझेच व्यक्ती त्या ठिकाणी बसले. आमचे कयूम भाई बी बसलेले, ते बी उपाध्यक्ष होते माझ्या काळात. हे सगळीच मंडळी आहेत ते त्या ठिकाणी एक नगरपालिकेचा परतूरच्या लोकांनी जो विश्वास टाकला, मतदारसंघातल्या लोकांनी बी प्रचंड विश्वास टाकला साहेब. त्या ठिकाणी मी यांचं ऋण कधीच विसरू शकणार नाही, कारण की प्रत्येक निवडणुकीत मला कमीत कमी साठ हजार मतं प्रत्येक निवडणुकीत पडलेले आहेत. मागच्या वेळेस चार पाच हजारांनी गेली त्या ठिकाणी तरी माझी आता सांगितल्याप्रमाणे उमेदवारी काँग्रेसची होती, ती कटल्यामुळे मी अपक्ष राहिलो होतो. आणि त्या ठिकाणी उबाठाला त्या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळं आणि वंचितचे कॅन्डिडेट उभा नसल्यामुळं जे ओबीसी समाजाचे मत होते ते सुद्धा मला कमी पडले म्हणून, नाही तर निश्चितपणे आज अपक्ष म्हणून मी तुमच्यासोबत या ठिकाणी शंभर टक्के आलो असतो, मला खात्री होती. तरी साहेब मी जेव्हा ज्या दिवशीपासून निवडणुकीत हरलो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून परत सतत लोकांच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या त्यांना सगळ्यांना विश्वास विश्वासात घेऊन त्या ठिकाणी कामाची परत सुरुवात केलेली आहे. आमच्या मंठ्याची सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, बऱ्याच वर्षापासून माझ्या सोबत आहेत सगळी. परतूरचे सगळे माझ्या सहकारी त्या ठिकाणी नगरसेवक आलेले आहेत, पदाधिकारी आलेले आहेत, ग्रामीण भागातून आलेले आहेत. कारण की त्यांना सांगितलं होतं की थोडीशी शॉर्ट बैठक आहे आपली, ज्यादा जास्त नाही, म्हणून सगळ्यांना निरोप गेले नाही. थोड्या व्हॉट्सअपच्या मेसेजवर आपण थोडेसे प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलं, आपण सर्वजण आलात. परत एकदा सर्व आलेल्या सर्व सन्माननीय नेत्याचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. जास्त वेळ घेत नाही, आपल्याला ऐकण्यासाठी सर्वजण आलेले आहेत. निश्चितपणे साहेब येणाऱ्या काळात जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील किंवा सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या ग्रामपंचायती फार जास्त आहेत यावेळेस. म्हणून या सगळ्या ग्रामपंचायतीला वगैरे आत्ताच आपल्याला विनंती केलेली आहे की जर निधी महिन्या पंधरा दिवसात जर मिळालं तर प्रत्येकाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी मला थोडीशी मदत होईल. मी आपल्याला एकच विनंती करतो की आपण दादांकडे आमचा जरा प्रस्ताव व्यवस्थित दिला त्या ठिकाणी तर प्रत्येक जिल्हा वाईज सगळ्यांना त्या ठिकाणी जर आपले जिथे जिथे राष्ट्रवादी आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण सहकार्य करावं या ठिकाणी एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. सगळ्यांचा परत एकदा काही कोणाचं नाव चुकलं असेल, राहिलं असेल माझ्याकडून, आमचे विशेष करून जिल्हा परिषदचे सभापती बनसोडेचे साहेब, सगळे डेकोरेशन त्यांचेही साहेब, यांचं जरा थोडंसं वरती बोलून थोडंसं, आणि जिल्हा परिषदचे सभापती राहिलेले आहेत.